थांबा, एक सेकंद थांबा. आज जर मी तुम्हाला विचारलं ना, तुम्ही देशावर प्रेम करता का? तर उत्तर येईल, हो नक्कीच. पण खरी परीक्षा आज नाही, उद्या आहे. आज तिरंगा हातात आहे, उद्या तो रस्त्यावर असेल. आज फोटो आहेत, स्टेटस आहेत, उद्या फक्त आठवण उरते. का असं होतं, कधी विचार केलाय का? हा तिरंगा फक्त तीन रंगांचा कापड नाही, तो आहे सीमेवर उभा असलेला सैनिक, आईपासून दूर असलेला जवान आणि आपल्या सुरक्षिततेसाठी दिलेला त्याग. आपण फक्त झेंडा फडकवतो, पण त्याच्या किमतीचा कधी विचार करतो का? कार्यक्रम संपला की झेंडा कचऱ्यात जातो, कोणाच्या पायाखाली, कोणाच्या दुर्लक्षात. तेव्हा देशभक्ती संपते का, की फक्त कार्यक्रम संपतो? देशप्रेम दाखवायचं नसतं, ते निभवायचं असतं. तिरंगा उंच फडकवणं सोपं आहे, पण त्याचा सन्मान राखणं हे खरं देशप्रेम आहे. आज नाही तर उद्या हा प्रश्न स्वतःला विचारा, मी तिरंग्याचा सन्मान करतो का? कारण तिरंगा फक्त सणाचा नाही, तो आपल्या स्वाभिमानाचा आहे. जय हिंद. तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि माझे विचार आवडले असतील तर लाईक करा आणि कॉमेंट करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि आपलं स्वामी कुटुंब वाढण्यासाठी आपले चॅनल शेअर करा. श्री स्वामी समर्थ.